भगवंताचं रूप ज्या अभंगातून आपल्याला दिसलं पाहिजे. गेले अठ्ठावीस युग भगवंत त्या विटेवरती उभा आहे, नाही का? पण या ठिकाणी मी फक्त एवढंच बोललो होतो की या ठिकाणी महिला मंडळ आहे आणि त्यांना पंधराशे रुपये मिळतात. त्या माणसाने त्याचा विपर्यास केला, म्हणता यो तुमच्या पैशावर जळता. वो पैसे त्यांना मिळतात, मी राहते संगमेश्वरात, काय संबंध? आणि नुसता माझी बायको या करता, माझी बायको ता करता, एकच हा म्हणता पण भारी पडता. तुका लय अनुभव आहे, सारखं आपलं तच सांगता, एकच हा भारी पडता, एकच काय नको विषय काय तुझो, काय प्रॉब्लेम नाही बाकी, काय वाटतं तुला? बराच ना बाबा, एकच हा पण भारी पडता. राहतो राहिला विषय किंवा असं का विषय नाही का पंधराशे काय त्यांना पंधरा हजार मिळत आपल्या, मी कधी जळणार बुवा नाही. समजलं? दुसरा विषय वो आज तुम्ही सांगलात ना की महिलांना आरक्षण आहे बुवा, खरोखर शंभर टक्के प्रत्येक क्षेत्रात महिला आज पुढे आहेत. एकदा जोरदार टाळ्या महिलांसाठी वाजवा. कारण साधा बुवा एक ऍडव्हर्टाईज जरी आपण घेतली टीव्हीवरची ऍडव्हर्टाईज, बुवा महिलांसाठी काय असते, लक्स लगाव खूबसूरती पाव. महिलांसाठी लक्स लगाव खूबसूरती पाव, संतूर लगाव खूबसूरती पाव. आणि आपल्यासाठी काय, इजगाईट लगाव खुजली भगाव. ही आपली परिस्थिती आहे बुवा. त्याच्यामुळे त्यांच्यावर आणि हात धरून चालू लागलं की दुकानात पळता, असं बुवा विषय नाही. आपल्या कोकणातल्या जेवढ्या पण सौभाग्यवती आहेत त्या आपल्या नवऱ्यात कधी विचारल्याशिवाय कुठल्या दुकानात पळणारच नाही. काही येऊ सांगता येईल. याचा कसा माहिती आहे, एकच हाती भारी पडते, तो स्वतःवर जगाचा विचार करतो. स्वतःचे अनुभव आता इथे सांगू गेलो आहे, म्हणजे हात सोडले की पळतात, एकच हा भारी पडतात. राहतो राहिलो विषय बुवा महिलांवरनं मी सांगितलं काय, ब्रह्मा विष्णू आणि महेश देवांमध्ये एवढी ताकद होती की त्यांना प्रत्येकास दोन दोन बायका होत्या. आपल्या नाही जमणार ना हो बुवा, आता एक मिळताना मुश्किल हा. आम्ही बुवा आमका कोणतरी देत तरी, बाकीच्याचा काय बुवा पस्तीस चाळीस बघा तुंबलेले आहेत बघा अजून. म्हणजे बुवा अहो हजारात बुवा सातशे लोक सातशे पोरी भेटतात, तीनशेनी करायचं काय, तीनशेनी करायचं काय? पण तुम्ही काय घाबरा नको, त्या सातशे मधल्या सगळ्याच काय नवऱ्याकडे राहणार नाही, त्यातल्या थोडेसे मागे येतील, त्यातल्या तुम्ही कोणतरी दोन तीन बघा. म्हणजे मी चांगला सांगितलं की ब्रह्मा विष्णू आणि महेश यांनी प्रत्येकाच्या दोन दोन बायका होत्या आणि काहीतरी चांगलं पिढीला गेलं पाहिजे म्हणून. राहतो राहिलो विषय बुवांचो की एकच हाती भारी. आता बुवांचो विषय कसो, एकदा बुवांच्या बायलेन बुवांका विचारलं, ओ मी तुमका किती आवडते हो, मी तुमका किती. आता मगाचपासून नुसतं माझी बायको माझी बायको हात धरून पळता, दुकानात जाता, एकच हा भारी पडता. ह्यांका बायकोने विचारलं बायले, ओ मी तुमका किती आवडता हो? ती बिचारी माऊली सांगता खूप, ते बुवा सांगतात खूप, तू माका खूप आवडतेस. एवढं म्हटल्याबरोबर आता उत्सुकता असते ना बायकोला की माझ्या नवऱ्याला मी किती आवडते. प्रत्येक बायकोला उत्सुकता असते की माझ्या नवऱ्याला मी किती आवडते. परत न राहून बुवाच्या बायला विचारलं, हो सांगा ना मी तुमका किती आवडते? म्हणता भरपूर भरपूर आवडतेस. तरी पण उत्सुकता म्हणता काय करणार, शेवटी ती मागेच लागली ह्यांच्या, कसं एकच भारी पडता ना हो की अहो सांगा ना मी तुमका किती आवडते किती आवडते. ह्याने सांगितलं तू माका इतकी आवडतेस की तुझ्यासारख्या म्हणता चार पाच तरी करीन अजून. पोचलेलो माणूस आहे. आता राहिलो विषय बुवा की महिला वर्ग, आणि बुवाने अतिशय सुंदर माझ्यासाठी गाणं म्हटलं की दुःखळ बायला. बुवा मी तुमच्यासाठी गाणं म्हणतोय. लाजऱ्या माझ्या फुलारे. या ठिकाणी तत्पूर्वी एक बक्षीस आले ते वाचून दाखवतो. या ठिकाणी शिवतांडवसाठी कैलासवासी अनंत गुणाजी बंडबे यांच्या स्मरणात कुमारी त्रिशा जितेश देवळेकर हीचकडून माझ्यासाठी हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलं, धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्माननीय स-, सचिन बाईक यांच्याकडून आम्हा दोन्ही बुवांसाठी या ठिकाणी शंभर शंभर रुपयाचं पारितोषिक आले. पंचक्रोशीत ही चांगली बारी आम्हाला ऐकायला मिळाली. बुवा ही आपली खरी पोस्ट होते, एकदा जोरदार टाळ्या आमच्या सचिन बाईक माऊलीसाठी वाढवा खरोखर, कारण अशी चिठी मिळणं बुवा खूप भाग्याचं असतं. नाहीतर चिठी कसली येणार, प्रेमावर भरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, या म्हणा, बरोबर ना. त्याच्यामुळे त्यानंतर या ठिकाणी सन्माननीय अभय मुंडे यांच्या स्मरणार्थ संतोष दादा यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं. त्याचप्रमाणे आमचे गुरुबंधू सन्माननीय सुधीरजी हेमले यांच्याकडून देखील माझ्यासाठी हे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलं. धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतो आणि त्यांना लाख लाख धन्यवाद. बाबा अठ्ठावीस युग भगवंत या विटेवरती उभा आहे, त्या विटेला बाजू किती. आम्ही सगळे बुवा सगळीकडे जाऊन सांगतो की विटेला बाजू किती आहे? सहा. काम क्रोध लोभ मद मत्सर माया भगवंताने आपल्या पायाखाली दाबून ठेवले. परंतु ती वीट, जसं बोरी सांगितलं की वीटला वीट जोडली की भिंत बनते, भिंतीला भिंत जोडली की घर बनतं. पण ती वीट म्हणजे नेमकं काय आहे? ज्यावेळी इंद्र आणि चंद्र काय झालं बघा, एक थोडंसं सांगतो आणि रुपावलीला सुरुवात करतो. इंद्र आणि चंद्र यांनी काय केलं, अहिल्याला भ्रष्ट करायला हे दोघं जण निघाले. तेव्हा गौतम ऋषींनी त्यांना बघितलं. कोणी? गौतम ऋषींनी त्यांना बघितलं आणि त्या दोघांना पण शाप दिला. इंद्राला काय सांगितलं, तुझ्या अंगावरती कोड उठेल, आणि चंद्राला काय सांगितलं की तू संपूर्ण काळा पडशील. त्या शापाप्रमाणे चंद्र काळा पडला आणि इंद्राच्या अंगावरती कोड उठले. परंतु इंद्र हा देवांचा राजा, देवांचा राजा इंद्र, आता त्याच्या अंगावरती कोड तो विद्रूप दिसायला लागला, तर मग त्याला राजा म्हणणार कोण? शेवटी त्याने सर्व प्रयत्न केले, सर्व तीर्थयात्रा केली, त्याच्या अंगावरचे कोड काय निघून गेले नाहीत. शेवटी त्याने शंभू महादेवांचे पाय धरले आणि शंभू महादेवांना प्रसन्न करून घेतलं. तेव्हा शंभू महादेवांनी काय केलं, त्याच्या हातात एक लोहदंड दिला आणि त्याला सांगितलं, हा लोहदंड घे आणि ह्या पृथ्वी तलावरची सर्व तीर्थयात्रा कर आणि ज्या ठिकाणी हा लोहदंड पाण्यात तरेल त्या ठिकाणी बसून तू भगवंताची उपासना कर. भगवंताची उपासना केल्यानंतर तुझ्यावरच्या अंगावरचे कोड हे निघून जातील. त्या इंद्राने सगळीकडे फिरला, सगळीकडे फिरला, सर्व तीर्थयात्रा केली, पण काय ते कोड निघून गेले नाहीत. शेवटी तो पंढरपुरात आला. पंढरपुरात आल्यानंतर तो लोहदंड त्याने पाण्यात टाकला आणि तो तरला आणि त्या ठिकाणी बसून त्याने भगवंताची उपासना केली आणि साक्षात पांडुरंगाने त्याला दर्शन दिलं. आणि पांडुरंगाने डोक्यावर हात ठेवल्यानंतर पांडुरंगाने डोक्यावर हात ठेवल्यानंतर त्याच्या अंगावरचे सर्व कोड निघून गेले. शेवटी त्या इंद्राने मागितलं, भगवंता मला असं काहीतरी हवंय की ज्याने माझं अखंड नाव ह्या त्रिभुवनात माझं नाव आदराने घेतलं जाईल. तेव्हा त्या भगवंताने काय सांगितलं, तो लोहदंड होता त्याची वीट बनवली आणि गेली अठ्ठावीस युग भगवंत ज्या विटेवरती उभा आहे, गेली अठ्ठावीस युग भगवंत ज्या विटेवरती उभा आहे त्या विटेला नाव बुवा काय दिलं, इंद्र. म्हणजे इंद्राने ती वीट जी आहे ती कोण आहे, इंद्र. याचा अर्थ काय बुवा, आपण भजनाच्या माध्यमातून बरंच काय काय बोलू शकतो. की बुवाने सांगलं की ह्यो कधी सदरा घालणार नाही, शर्टवर बारी करता. बुवा आपला दिसल्यावर काय नसणार. माणसाचं चरित्र हे त्याच्या बोलण्यावर वागण्यावर. आपण बोलतो की ते याला महत्व नाही. माणूस जेव्हा जन्माला येतो ना माणूस, तेव्हा त्याला बोलायला साधारण दोन वर्ष लागतात. पण माणसाने काय बोललं पाहिजे हे त्याला शिकायला संपूर्ण आयुष्य बुवा निघून जातं. आणि भजन क्षेत्रात पण आता सध्या लय बिकट परिस्थिती आहे. बुवाने सांगलेला हल्ली दर आठवड्याला व्हिडिओ क्लिप व्हायरल होतात, त्याच्यामुळे आपण काळजी घेऊया. हो, पंधराशेच्या पाठी धावा नको, तुमका सात हजार येईल ना, त्याच्यावर तुम्ही आता उडतात जास्त, एकदम येईल ना. एकदा असंच विषय झालाय, तुम्हाला खरं सांगतो, आम्ही दोघं जण मुंबईला कामाला आणि आता बुवाने मगाशी पाहिले बाई या ठिकाणी कितीही मोठे झालो बघा, कितीही मोठे झालो तरी घरी आल्यावर पहिली नजर आईला शोध शोधते. या ठिकाणी गार्गी आणि रुद्र मासी यांच्याकडनं माझ्यासाठी हे पन्नास रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या आपल्या आई वडिलांसाठी वाजवा, कारण आम्ही बुवा लोक जिकडे तिकडे जातो आपल्या आईबद्दल खूप काय बोलतो, परंतु आपल्या बापाबद्दल बुवा आपण कधी बोलत नाही, बरोबर ना? बाप बाप हा बाप असतो, बापाचं दुःख कोणाला कळणार नाही. इथे किती बाप आहेत मला सांगा.
आपण जिकडे तिकडे जातो, माझी आई माझी आई, पण तो बापाबद्दल बघा, तो बाप बिचारा स्वतः स्वतः एक हजार रुपयाचा फोन घेणार असे बटनावाला आणि आपल्या पोरांका सगळ्यांना अँड्रॉइड फोन घेऊन देणार. का तर समाजात माझी मुलं चांगली दिसली पाहिजेत. तोच बाप घराकडे दोन रुपयाचं प्लेट घेणार आणि चार वेळा दाढी करणार, पण आम्हाला दोनशे दोनशे रुपये देणार. का? समाजात माझी मुलं चांगली दिसली पाहिजेत. तोच बाप स्वतः फाटकी बॉडी घालणार, बनियन घालणार आणि आम्हाला दोन दोन तीन तीन हजार रुपये देणार. का? समाजात आपली मुलं चांगली दिसली पाहिजे. इथे महिला वर्ग भरपूर आहेत, आमच्या भजनाच्या माध्यमातून तुम्ही बाकी काय नाही घेतलात चालेल, फक्त तुम्हाला एवढंच सांगणं आहे. तरुण मुली आहेत, आमच्या आया बहिणी सुद्धा आहेत. या ठिकाणी सन्मान्य सागर पडवळ यांच्याकडून आम्हा दोन्ही बुवांसाठी या ठिकाणी शंभर शंभर रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतोय आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. या ठिकाणी महिला वर्ग बसला, या ठिकाणी तरुण मुली सुद्धा बसल्या, त्यांना फक्त आमच्या भजनाच्या माध्यमातून एवढंच सांगेन की तुम्हाला जर भांडी घासता येत नसेल तर अजिबात घासू नको. मुलींसाठी खास सांगते, यांनी सांगितलं नाही की आता मी तुझं जमवतोय बुवा, अजिबात भानगडीत पडा नको. हो, भानगडीत तुम्ही पडा नको, उगाच उद्या काय झालं तर तुम तुमचं येऊ तर लागेल. त्याच्यामुळे माझ्या भानगडीत तुम्ही पडा नको. तुमका एक भारी पडताना तेवढीच माका भारी आहे, त्याच्यामुळे माझ्या भानगडीत तुम्ही पडा नको. माझा मी बघून घेईन, माझा अजून वय झालेलं नाही. समजला? या ठिकाणी महिला वर्ग बसला, महिला वर्गांना फक्त एकच सांगणे की तुम्हाला भांडी घासता येत तर घासू नको, तुम्हाला कपडे धुता येत नसेल धुवू नको. म्हणजे असा काही विषय नाही. शंभर टक्के या ठिकाणी मुली बसल्यात, आपल्या घरची कामं आपल्याला आलीच पाहिजेत. कारण एखाद्याच्या दुसऱ्याच्या घरी तुम्ही एक सून एक मुलगी म्हणून जाणार आहे तेव्हा आपल्या आईवडिलांचं नाव तिथे मोठं राहिलं पाहिजे. ही सगळी कामं तुम्हाला आलीच पाहिजेत. पण सांगण्याचं तात्पर्य काय, तुम्हाला भांडी घासता येत घासू नको, जेवण करता येत असेल करू नको, कपडे धुता येत असेल धुवू नको, पण समाजात आपल्या आईवडिलांची मान शर्मेने खाली जाईल असं कृत्य मात्र तुम्ही करू नका. एवढंच आमच्या भजनाच्या माध्यमातून जरी गेलं तरी भरपूर या ठिकाणी रूपाचा अभंग. कारण बुवानी सांगितलं की आम्ही आता दोघं जण पण मुंबईला कामाला आहे, मगाचपासून सांगतात बा बाईवर. मी फक्त एवढंच सांगितलं की शंकर, विष्णू आणि ब्रह्माला दोन दोन बायका, त्या बाईवर त्यांनी एवढं मोठं विषय केला नाही की हात धरून खाई जाता आणि बुवा तसं काही विषय नाही, आम्ही चांगला तर तो चांगला सांगितलाय. कारण ही काळाची गरज आहे. पंधराशे वरून पण बुवा तुम्ही सांगितलं. एकदा असंच विषय, आम्ही दोघ जण बुवा बारी करून मुंबईला चाललो आणि दादर पॅसेंजर आमची रत्नागिरीतून आम्ही पकडली, बारी होती रत्नागिरीत, पसरली पकडली. इकडे बुवा झोपलेले, बुवांच्या बाजूला मी झोपलेलो नाही. खाली दोन मुलींची आपली चर्चा. आता मुली म्हटल्यावरती तुम्हाला माहिती आहे किती चर्चा असते. दोन्ही मुलींची आपली चर्चा सुरू झाली. त्यातली पहिली पोरगी दुसऱ्या पोरगी म्हणता, अगो हो तुका कसो नवरो होयो? तो ती म्हणता माका करोडपती नवरो होयो. कसो करोडपती? तर ती दुसरी म्हणतात तुका जर करोडपती नाही भेटलो तर म्हणता काय करशील? तर म्हणता पन्नास पन्नास लाखाचे दोन नवरे करेल.
आता एवढ्यावर पण ती दुसरी पोरगी थांबणार नाही. ती म्हणता पन्नास लाखाचे दोन नाही भेटले तर म्हणता काय करशील, तर म्हणता पंचवीस पंचवीस लाखाचे चार नवरे करेल. आता एवढं म्हटल्यावर ती दुसरी पोरगी अजून थांबणार नाही. म्हणता पंचवीस लाखाचे जर चार भेटले नाही तर म्हणता काय करशील, तर म्हणता दहा दहा लाखाचे दहा तरी नवरे करेल. एवढा फक्त ह्या माणसानं ऐकलं आणि धापटान खाली उडी मारली आणि म्हणता ए ही शंभर रुपयावर आली की म्हणता माका पण उठव. अजिबात हात सोडायचा नाही हा बाजारात, आता जेवढे भेटले तेवढे जाणार. दुसरा विषय रूपाचा अभंग आहे. आपण दोघांनी पण बुवा वेळेचं भान राखूया, कारण खूप वाजले रूपाच्या गाणी बुवा म्हणूया आपण सगळी, पण आधी नको. तुम तुम्हाला तुम्ही गजर करा एक तास. दुसरं दुसरी गोष्ट बुवाने सांगितली की मी अंग टाकलंय, अंग टाकण्याचा बुवा विषय नाही, अंग कधी टाकणार पण नाही अजिबात. कारण कसं आहे, जेवढ्याच तेवढं भजन करणारा गौरव पाटील आणि दुसऱ्या वाईट बोलून भजन करणारा मी माणूस नाही. दुसऱ्या काही केलं तरी आपण अजिबात करणार नाही. या ठिकाणी रूपाचा अभंग या ठिकाणी सन्माननीय प्रणव घाडी बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या भजन मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे सन्माननीय शुभम कावळे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार मानतो. या ठिकाणी खरोखर ही चिठी चिठी मला ज्यांनी दिली की आयुष्यभर ही चिठी आणि खरोखर लिखाण एवढं चांगलं आहे की आयुष्यभर वाहणारी नदी म्हणजे आपली आई, आयुष्यभर वाहणारी नदी म्हणजे आपली आई, आणि सगळं साठवणारी आणि समजावून घेणारा म्हणजे तो आपला बाप. एकदा जोरदार टापल्या टाळ्या आपल्या आई वडिलांसाठी वाजवा, कारण आज आपल्याला हे जन्म ही सृष्टी ज्यांनी दाखवली ते आपले आई वडील नाही का. आज आपण एक माणूस म्हणून जन्माला येतो, कारण मंडळी खरं सांगतो की नामदेव महाराजांना एका गृहस्थाने विचारलं, नामदेव महाराजांना जाऊन विचारलं, महाराज माझं जीवन किती आहे? तेव्हा त्या महाराजांनी त्या माणसाला काय सांगितलं की तू फक्त आठ दिवस जगणार आहेस. माणसाला काय सांगितलं, तू फक्त आठ दिवस जगणार. एवढा ऐकल्याबरोबर तो लगेच घरात गेला. अगदी निर व्यसनाधीन असलेला माणूस रोज दारू प्यायचा, बायकोला मारायचा, मुलांवर लक्ष नाही, कशावर लक्ष नाही. आठ दिवस माझे उरलेत हे बघितल्यानंतर घरी आला, घरी आला, दारू सोडली, सगळे विषय झाले, घरी अगदी व्यवस्थित झाला. आणि नवव्या दिवशी उठून जेव्हा महाराजांकडे गेला, त्याच्या लक्षात आलं की आठ आठ दिवस होऊन गेले, मी अजून मेलो नाही. नवव्या दिवशी तो महाराजांकडे गेला आणि महाराजांना सांगितलं, महाराज आज म्हणता नऊ दिवस झाले, मी आठव्या दिवशी मरणार होतो, पण तुम्ही काय सांगला होता, आठव्या दिवशी मरशील, पण नऊ दिवस झाले तरी पण मी जिवंत कसा, तुमचेच आशीर्वाद. तेव्हा त्यांनी काय सांगितलं, महाराजांनी काय सांगितलं, ह्या आठ दिवसात तू काय केलंस, ह्या आठ दिवसात तू काय केलंस? तेव्हा त्या माणसाने काय उत्तर दिलं, भरपूर दारू प्यायचो, ह्या आठ दिवसात दारूचा एक थेंब पण घेतला नाही, बायकोला मारझोड करायचो, बायकोला हात पण लावला नाही, पोरं कितवीत आहेत, कितवीत शाळेत जातात, कुठे जातात ते जाऊन बघितलं, एवढीशी जमीन होती, भावभावांचे वाद होते, भावाला देऊन टाकली, कशाला वाद करायचे.
ह्या आठ दिवसात एवढं चांगलं केल्यानंतर त्या नामदेव महाराजांनी विचारलं, ह्या आठ दिवसात तुला कसं वाटलं? तेव्हा त्यांनी काय सांगितलं की बरं वाटलं, की ह्या आठ दिवसात जेवढा मला आनंद झाला तेवढा माझ्या आयुष्यात मला आनंद झाला. सांगण्याचे तात्पर्य मंडळी एवढंच आहे, या कलियुगात आपलं वय किती, या कलियुगात आपण जगणार आहोत किती, व खरं आहे ना, या कलियुगात आपलं जास्त पन्नास साठ सत्तर वर्ष आपण जगणार. आणि ह्या सत्तर वर्षात जर आपल्याला समाजाने किंवा आपल्या आजूबाजूने चांगलं नाही म्हटलं ना तर आपण जगून काही फायदा नाही. आपल्याकडे पन्नास ते साठ, ह्याच्या आधी खूप जण जगायचे ऐंशी नव्वद शंभर, आमचं किती हो पन्नास साठ, तेवढंच आम्ही जगणार. ह्या पन्नास वर्षात जर लोकांनी आम्हाला चांगलं म्हटलं नाही ना तर जगून आमचा काही फायदा नाही. म्हणून बुवाने जे सांगितलं ह्या मंडळाची एकी आम्हाला दिसते, एकदा जोरदार टाळ्या ह्या मंडळासाठी वाजवा, कारण खरं आहे ते. ह्या मंडळाची एकी आणि इथे आल्यावर जे समाधान मिळतंय ते खरोखर चांगलं. या ठिकाणी बुवांसाठी मगाशी म्हटलं तसं एक गाणं या ठिकाणी सादर करतोय. लाजऱ्या माझ्या फुलारे गंध हा बिलगे जीवा, लाजऱ्या माझ्या फुलारे गंध हा बिलगे जीवा, अंतरीचा गंध माझ्या अंतरारे नाहवा, भारलेल्या या स्वरांनी भारलेला जन्म तू अशी जवळी राहा, तू अशी जवळी राहा, तू अशी जवळी राहा. या ठिकाणी रूपाचा अभंग सादर करतोय गजराच्या माध्यमातून. नक्कीच नवीन गाणी आणि त्या गाण्याच्या माध्यमातून बुवा पहिले सुरुवात करतील, कारण बुवा त्या बाबतीत मास्टर बुवांकालाही झोप येईल. या या ठिकाणी विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे हे गाणं म्हणायचं मनस्वी मंचेकर यांच्याकडे हे शंभर रुपयाचे वाचलेले धन्यवाद. सुरुवातीत म्हटलंय तरी पण शंभर रुपये इले म्हणू आता. आ आ आ चिदरत्नाची खाण रे एकाएकी जाण रे, चिदरत्नाची ची खाण रे, एका एकी जाण रे, प्राणांचाही प्राण माझा, प्राणांचाही प्राण माझा, स्वामी तुझी आण रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, गाऊ माझे नाम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम. धन्यवाद. या ठिकाणी रूपाचा अभंग सादर करतोय. आ आ आ सारे गरे सारे ग म प म प ग म ध प म प ग म ध म ग रे म ग रे सा ग रे. भक्ती फूल भक्ती फूल मन झाले, भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी, भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी, श्वास ध्यास रंग गगनी रचना स्वलोकी, श्वास ध्यास रंग गगनी रचना स्वलोकी, भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी, भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी. साठी.
गुरु वीण नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे. हे गुरु वीण नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे. गुरु माऊली तू सावली जीवाची, गुरु माऊली तू सावली जीवाची, तूच बंधू तू सखा रे. गुरु वीण नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे. गुरु वीण नाही कोणी रे, नाम हाची ध्यास रे. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, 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 सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. विटेवरी करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया. तुळशी हार गळा कासे पितांबर, पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे, मकर कुंडले गणपती श्रवणी, मकर कुंडले गणपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळशी हार गळा कासे तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका आ तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा कासे. धन्यवाद.